संधिवात म्हणजेच काय, तर आपण मॉडर्नमध्ये त्याला ऑस्टिओ आर्थरायटिस असं म्हणतो. सो आयटिस म्हणजे काय, इन्फ्लमेशन होतं. सो हे एक सिम्पटम तर आहेच. वातामध्ये तुम्हाला स्वेलिंग तर दिसतं किंवा स्टीफनेस वगैरे हे तर सिम्पटम्स आपल्याला दिसूनच येतात, बरोबर. सो ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे काय किंवा संधिवात म्हणजे काय, तर हे वाताशी रिलेटेडच आहे. मग वात वाढण्याची कारणं कुठली आहेत किंवा तुम्ही तुमच्या आहार विहारामध्ये काय घेतलं तर कशाने वात वाढतो? तर आपण अगदी सोपं साधं सगळंच आहे की फर्स्ट रात्री जागरण हे तर नाही झालं पाहिजे, ह्याच्याने तर वात वाढणार. दुसरं म्हणजे तुम्ही जर वृक्ष आहार घेत असाल किंवा अति थंड शीत आहार, इव्हन आईस्क्रीम झालं, आपण आंबट आंबवलेले पदार्थ झाले, ज्याच्यामध्ये इडली डोसा जर अति प्रमाणामध्ये होत असेल तर मग जर रोज रोज आपण जर याचं सेवन करत असू तर ऑब्व्हियसली आपल्या बॉडीमध्ये वात हा वाढणार आहे.
Cold drinks आहेत.
किंवा तुम्ही अति व्यायाम करत आहात, इवन आपण अतिश्रम करत आहोत, अति उपवास करत आहात, तर हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्याच्याने वात आपल्या शरीरामध्ये वाढणार.